हवामानामध्ये सर्वात मोठा बदल झाल्याचा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. खूप ठिकाणी पाऊस झालेला आहे. बीड येथे गेवराई असेल, बीड असेल, या ठिकाणी खूप ठिकाणी पाऊस झाल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. आता राज्यात जे आहे ते वातावरण सक्रिय होत आहे. राज्यातही आपल्याला चांगल्या जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत तेही पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज या चॅनलवरती तुम्हाला माहिती पाहायला मिळेल. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, संपूर्ण अपडेट पाहूया. तर इथे पाहायला गेलं तर सांगली, सोलापूर या ठिकाणी आज पावसाळी वातावरण तयार होतानाच आपल्याला दिसून येणार आहे. इकडे विजयपूर, इकडे सोलापूर असेल, अकलूज असेल, सातारा असेल, पुणे असेल, बीड बीड या ठिकाणी खूप दिवसापासून जे आहे ते पाऊस सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नांदेड असेल, इकडे पुसद असेल, आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, लोणार, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती या ठिकाणी आपल्याला जे आहे ते पावसाळी वातावरण चांगल्या स्वरूपाचं पाहायला मिळणार आहे. आपण तीन ते चार एप्रिलपर्यंतचा संपूर्ण अंदाज तर पाहणारच आहोत. जर पाहायला गेलं तर अशा प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विदर्भाचा विचार केला तर विदर्भात ही मध्यम ते जोरदार संपूर्ण विदर्भात अशी स्थिती पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यातील धाराशिव, सोलापूर, सांगली, इकडे पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, तर बीड असेल काही याही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे ते मराठवाड्याच्या आपल्याला पश्चिमेकडील भागामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो व उत्तर महाराष्ट्रामध्ये जे आहे ते आपल्याला जास्त स्वरूपाची काय पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. मालेगाव, नाशिक या ठिकाणी काय पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. इकडे आपण जर पाहायला गेलं खाली पुणे, सातारा, अकलूज या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी या ठिकाणी देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच आपण जर एक, दोन, तीन, चार तारखेपर्यंतचा विचार केला एक एप्रिलपासून तर तर या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर काहीसा कमी होताना दिसून येत आहे. दोन तारखेला पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातच पाऊस राहणार आहे. तीन तारखेला जर पाहायला गेलं तर तीन तारखेला आपल्याला विदर्भातच पाऊस पाहायला मिळणार आहे. चार तारखेला पाहायला गेलं तर चार तारखेला पावसाचा जोर थोडासा मराठवाड्यात वाढताना दिसून येऊ शकतो. पाच तारखेचा विचार केला तर मराठवाडा, विदर्भामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाच एप्रिल दरम्यान पाहायला मिळणार आहे. यावेळेस वातावरणात काहीसा बदल होताना देखील आपल्याला दिसून येत आहे.